नमस्कार. युधिष्ठिर आपल्या भावंडांच्या सह मंदार पर्वत चढून स्वर्गारोहणासाठी निघालेला आहे, पण एकटा युधिष्ठिरच स्वर्गाच्या दारापर्यंत पोहोचू शकतोय. सगळी भावंड भीम, अर्जुन, नकुल, सहदेव या मंदार पर्वतावरच्या चढाईतच, रस्त्यातच संपतात. द्रौपदी सुद्धा पोहोचू शकत नाही, ती युधिष्ठिराची साथ देऊ शकत नाही. मनातल्या विकारांना घेऊन स्वर्गापर्यंत पोहोचता येत नाही. विकारांवर ज्यांनी जय मिळवला आहे तेच स्वर्गापर्यंत जाऊ शकतात. स्वर्गाच्या दारामध्ये मंदार पर्वताची कठीण चढाई करून युधिष्ठिर उभा आहे आणि युधिष्ठिर स्वर्गाच्या दारात पोहोचल्याबरोबर स्वर्गस्थ देवतांनी युधिष्ठिराचं मनपूर्वक स्वागत केलंय आणि सांगितलंय, धर्मराजा ये, तुझं स्वागत आहे. युधिष्ठिर उभा आहे आणि तो म्हणतोय की होय, मी माझ्या भावांना आणू शकलो नाही, पण मी मात्र पोहोचलोय, याचा मला मनस्वी आनंद आहे. युधिष्ठिरही हर्षभरीत झालेला आहे. आता या हर्षभरीत झालेल्या युधिष्ठिराचं देवदेवतांच्याकडून स्वागत होताना, पुष्पवृष्टी होत असताना अचानक देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणतात, थांब, तुला स्वर्गात येण्याची परवानगी आहे युधिष्ठिरा, पण तू एका श्वानाला सोबत आणलाय, एक कुत्र तुझ्या सोबत आहे, या कुत्र्याला मात्र प्रवेश मिळणार नाहीये. युधिष्ठिर बघतो, कुत्र, श्वान माझ्यासोबत कसं काय आलं? कारण एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये त्याचा भाऊ येऊ शकलेला नसताना, बायको येऊ शकलेली नसताना युधिष्ठिराच्या सोबत एवढ्या मंदार पर्वताची चढाई करून एक श्वानाने यावं? तो बघतोय ते मुक श्वान युधिष्ठिराच्या मागे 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 असतं आणि ते बिलगून युधिष्ठिराला चिटकून असं पायाजवळ उभं असतं. ते म्हणाले, याला आत नाही येणार. पण श्वान युधिष्ठिराला सोडतच नाही. युधिष्ठिर म्हणतो, मी निघताना म्हणालो होतो की जे मंदार पर्वत चढून शेवटच्या टोकाला येतील त्यांना स्वर्गात सदेह प्रवेश मिळू शकेल, तेव्हा या श्वानाला सोबत घेतलं पाहिजे. देव खडसावून सांगतात, नाही, या श्वानाला स्वर्गात प्रवेश मिळणार नाही, त्याला तुला बाहेर ठेवावं लागेल. आता या वाक्य जसं जणू काही श्वानाला कळलंय आणि ते डोळे बारीक करून युधिष्ठिराच्या जवळ जाऊन थांबताय की ज्ञान मला आत घ्या ना, काय फरक पडतो. तेव्हा युधिष्ठिर देवांना म्हणतो, या श्वानाला आत घ्या, माझी विनंती आहे. देव अगदीच कठोर होतात आणि सांगतात की युधिष्ठिरा, तुला येता येईल, श्वानाला नाही, आणि श्वानाशिवाय तुला यावं लागेल, ते श्वान घेऊन आत येशील तर तुलाही प्रवेश नाही. युधिष्ठिर थोडासा कठोर होतोय आणि म्हणतोय की जर या श्वानाच्या शिवाय मला प्रवेश असेल तर तो मलाही नको आहे, मीही स्वर्गातला सदेह प्रवेश नाकारतो. देव आश्चर्यचकित होतात, म्हणतात युधिष्ठिरा काय हे, अरे तू एका श्वानाकरता स्वर्गातला प्रवेश नाकारतोयस, हे कसं काय होतंय असं, असं तू करू कशा शकतोस? तेव्हा युधिष्ठिर सांगतो, मी हा प्रवेश श्वानासाठी नाकारत नाहीये, मी हा प्रवेश न्यायासाठी नाकारतोय. श्वान माझ्यासोबत मंदार पर्वत चढून आलाय, सदेह स्वर्गात जाईल या भावनेने आलाय आणि त्याला त्याचा अधिकार मिळणं आवश्यक आहे, त्याला न्याय मिळणं आवश्यक आहे. या न्यायासाठी स्वर्गही झुगारावा लागेल तर हरकत नाही, मी न्यायासाठी ही भूमिका घेतोय. जशीच युधिष्ठिरानं न्यायासाठीची ही भूमिका घेतली तसं अगदी तसं स्वर्गातल्या सगळ्या देवतांनी युधिष्ठिराचा जय जयकार करायला सुरुवात केली. वा वा, मन जिंकलंस म्हणाले आमचं सगळ्यांचं. म्हणजे अरे ही तुझी परीक्षा होती, ते कोणी श्वान नाही आहे, प्रत्यक्ष यमधर्म आहेत ज्यांनी श्वानाचं रूप घेऊन तू न्यायसंगत अजून आहेस की नाही हे तपासायचं ठरवलेलं होतं. त्यामुळे तू तुझ्या परीक्षेत पुन्हा एकदा उत्तीर्ण झाला आहेस, ये तुझं स्वागत आहे. युधिष्ठिराचं स्वर्गामध्ये स्वागत होतं, युधिष्ठिरावर पुष्पवृष्टी होते, सगळ्या स्वर्गातल्या अप्सरा यांच्याकडून युधिष्ठिराची सेवा सुरू होते. आणि युधिष्ठिर बघतो तर काय, आपले भाऊ सुद्धा कौरव, हा भाऊ म्हणजे लगेच तुम्ही अर्जुन, नकुल, सहदेव, भीम असे म्हणाल, आपले भाऊ सुद्धा स्वर्गात आलेले आहेत. थोडासा युधिष्ठिर अस्वस्थ होतो, संतापतो आणि म्हणतो की हे काय आहे, हे कसे काय आतमध्ये आले, यांना कसा काय प्रवेश मिळाला, हा तर असा वागला, हा तर तसा वागला, माझे भाऊ कुठे आहेत सख्खे? ते म्हणाले ते नरकात आहेत. नरकात? ते कसं काय झालं? मग तो पाढा परत वाचला जातो, यांनी हे पाप केलं, यांनी हे पाप केलं, यांनी हे पाप केलं, म्हणून ते सगळे नरकात आहेत. युधिष्ठिर आता जाम वैतागलेला असतो, तो चिडतो, तो दुर्योधनावरचा राग काढतो, दुःशासनावरचा राग काढतो आणि भगवंताला विचारतो, देवा काय हे, असं कसं होऊ शकतं? तेव्हा देव तिथेही स्वर्गात युधिष्ठिराला आपल्या विश्वरूपाचं दर्शन घडवतात आणि सांगतात, तुला वाटतंय ते हे वेगवेगळे, तसं नाही आहे. हे सगळं घडविणारा, हे सगळं करणारा मी आहे. मी या सगळ्या रूपामध्ये मी आहे. आणि स्वर्गात येण्यासाठी तुला एक मोठी पात्रता अजून पार करावी लागणार आहे, ते म्हणजे कोणाच्या विषयीचा राग, द्वेष, लोभ, मत्सर या भावनांचा त्याग करावा लागेल. आणि जगात प्रत्येक ठिकाणी फक्त मला आणि मला बघावं लागेल. युधिष्ठिराच्या लक्षात आपली चूक येते आणि तो आपल्या भावाविषयी, सावत्र भावां, चुलत भावांच्या विषयी ममत्वाची भावना ठेवू लागतो. आणि ज्या दिवशी युधिष्ठिराच्या मनातली ही सगळी वैराची भावना निघून जाते, त्या क्षणी पुन्हा एकदा स्वर्गस्थ देवता जय हो जय हो जय होचा नारा लावतात. आता इथे असते हा जय होचा नाऱ्याचा मुख्य भाग. महाभारत ही कथा युद्धाची आहे. महाभारत ही कथा पराभवाची आहे, ती विकृतीची आहे, सद्गुणांची आहे, देवाची आहे. आतापर्यंत युधिष्ठिराने आणि त्याच्या भावानी मिळवलेला विजय आणि हा जय यात काय फरक आहे? विजय म्हणजे एखाद्या भौतिक गोष्टीची प्राप्ती करणे, राज्य प्राप्त करणे, सिंहासन प्राप्त करणे. आणि जय, जय म्हणजे या जयात कोणी पराभूत होत नाही, कोणी जिंकत नाही, त्यानं सगळं जग जिंकून घेतलेलं असतं, आपलंसं केलेलं असतं. भगवंत सांगतात महाभारताची ही सगळी कथा ही जयकथा आहे, ती विजयकथा नाही. म्हणून जय हो. आणि जय हो का? कोणी पराभूत नाही, कोणी हरला नाही, कोणी थकला नाही, कोणी संपला नाही. तर ती कथा या सगळ्या मानवी भावभावनांना घेऊन पुढे चालत राहणार आहे. जय हो जय होचा नारा लागतो आणि युधिष्ठिर आपल्या स्वर्गाच्या सुखांना उपभोगू लागतो. महाभारताच्या कथेचा शेवट इथे होत असला तरीही अजून काही गोष्टी शिल्लक राहतात ज्या सांगून आपण ही कथा इथेच थांबवणार आहोत आणि एका नव्या कथेला सुरुवात करणार आहोत. जिथून कथा सुरू झाली होती तिथे ती न्यावी लागेल, कारण या कथेचं सांगणंच सुरू झालं होतं नैमिषारण्यामध्ये, या कथेचं सांगणंच सुरू झालं होतं त्या सर्पयज्ञामध्ये. तिथपर्यंत आपण उद्याच्या भागात ही कथा घेऊन जाऊ आणि तिथेच विराम घेऊ. नमस्कार.